नवसुमनांचा ऋतुराज वनामध्ये बहरत असतानाच फळांचा राजा आंबा देखील गोव्याच्या बाजारपेठेत दाखल होऊ लागलाय. पण त्यांचे दर ऐकले तर तुमच्या तोंडचं देखील पाणी पळेल. होय, मडगाव बाजारपेठेत मानकुराद आंबा चक्क ५,४०० रुपये डझन या दरानं विकला जातोय, तर हापूस आंबा १,२०० रुपये डझन या दरानं विकला जातोय. हे दर सामान्य गोवेकरांच्या आवाक्याबाहेरचे आहेत, त्यामुळं तूर्त त्यांना पायरी आणि तोतापुरीवरच समाधान मानावं लागणार आहे. टाकूया एक नजर मडगाव बाजारपेठेतील आंब्यांच्या दरावर. गोव्यात मूलतः 135 प्रकारच्या आंब्यांच्या जाती होत्या, त्यापैकी आज केवळ 77 जाती अस्तित्वात आहेत. यातील मानकुराद जातीचा आंबा हा हापूस आंब्यापेक्षाही अधिक गोड, रसाळ आणि चविष्ट असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर चेन्नईच्या भौगोलिक संकेत नोंदणी संस्थेनं ऑगस्ट 2023मध्ये मानकुरादला भौगोलिक मानांकन अर्थात GI tag दिलाय. मानकुराद एकदा खाल्ल्यानंतर जिभेवर रेंगाळणारी चव हापूसला देखील विसरायला लावते. म्हणूनच या आंब्याला बाजारपेठेत मोठी मागणी असते, पण त्याचे दर देखील सामान्यांच्या आवाक्याबाहेर असतात. यंदा देखील ही स्थिती मडगाव बाजारपेठेत बघायला मिळते. गेल्या 15 दिवसांपासून मडगाव बाजारपेठेत आंबे दाखल होऊ लागलेत. सध्या या आंब्यांचे दर चढे असले तरी पुढील 15 दिवसांमध्ये आवक वाढल्यानंतर दरात घट होईल अशी माहिती आंबा विक्रेते नरेंद्र नाईक यांनी दिली. दरम्यान सध्या कसे आहेत आंब्याचे दर, टाकूया एक नजर. एका मानकुरादची किंमत 450 रुपये इतकी आहे, म्हणजे 5400 रुपये डझन या दरानं हा आंबा विकला जातोय. एका हापूस आंब्याची किंमत 100 रुपये इतकी आहे, म्हणजे 1200 रुपये डझन या दरानं हा आंबा विकला जातोय. एका पायरी आंब्याची किंमत साधारण 82 ते 85 रुपये इतकी आहे. हा आंबा 1000 रुपये डझन या दरानं विकला जातोय. एका तोतापुरी आंब्याची किंमत 50 रुपये याप्रमाणे असून 700 रुपये डझन या दरानं तो विकला जातोय. लहान कैऱ्या 100 रुपयांना 15 तर मोठ्या कैऱ्या 100 रुपयांना 10 या दरानं विकल्या जात आहेत. पुढील 15 दिवसात आंब्याची आवक वाढल्यानंतर हे दर उतरतील. त्यामुळे तुम्हाला खिशाला कात्री न लावता आंब्याची चव चाखायची असेल तर आणखी 15 दिवस कड काढावा लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.